पीओपीच्या दुर्गा मूर्ती विसर्जनावर सुप्रीम कोर्ट व हायकोर्टने घातली बंदी. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीच्या विसर्जनावर सध्या बंदी आहे. सुप्रीम कोर्ट आणि मुंबई उच्च न्यायालयाने नैसर्गिक जलस्रोतांमध्ये नदी, नाले, तलावात पीओपी मूर्तीच्या विसर्जनास सक्त मनाई केली आहे. या नियमाचे उल्लंघन केल्यास पर्यावरण संरक्षण अधिनियमित एकोणीसशे शहाऐंशी अन्वये मूर्तिकार आणि मंडळावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असे स्पष्ट आदेश आहेत. त्यामुळे पीओपी मूर्ती फक्त कृत्रिम तलावांमध्येच विसर्जित कराव्या लागतील असे आदेशांचे पालन करणे मूर्तिकार आणि दुर्गा उत्सव मंडळावर बंधनकारक आहे. पर्यावरणपूरक मातीच्या मूर्ती वापरण्यास अनेकांनी पाठ फिरवली असली तरी मूर्तिकाराच्या बेजबाबदारपणामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. या मूर्तिकाराचा बंदोबस्त लावण्यासाठी समाज माध्यमांनी अशा मूर्तिकाराच्या व मंडळाच्या तक्रारी दाखल करून यांच्यावर कायदेशीर कारवाई करिता सामोरे येण्याचे आवाहन पर्यावरण प्रेमींनी केले आहे. या नियमांचे उल्लंघन केल्यास पीओपी मूर्तिकार आणि दुर्गा उत्सव मंडळावर पीओपी मूर्ती विसर्जन प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या अवमान प्रकरणी त्यांच्यावर पोलीस कारवाई करण्यात येणारच. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सी पी सी बी नियमांनुसार पीओपी, प्लास्टिक आणि थर्माकॉल यांचा वापर करण्यास मनाई आहे. त्यामुळे पर्यावरणपूरक मूर्तीचा वापर करणे अपेक्षीय आहे. WANI NEWS EXPRESS bureau report.